धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap live आहेत. या पट पट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. चला या लवकर पटपट सर्वांनी ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. चला लाईक करा करा, शेअर करा ताई दादांनो. चला खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना. चला मित्रांनो, ताई दादांनो, चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरचे सर्वांचे स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी ताई दादांनो? चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. झाले का चहा पाणी? या लवकर. Kahipan Pratap live वरती आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. पहा कसे वातावरण आहे, मस्त मस्त. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, शेअर करा ताई दादा मित्रांनो. खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांना. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर सर्वांचा. झाला का चहा पाणी सर्वांचा? पहा, आता आपण चाललो आहे NH 4 हायवेला. ताई दादांनो, खूप धन्यवाद सर्वांची. पहा कसे वातावरण आहे, पहा कसे वातावरण आहे.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांची. चला लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा. पहा सूर्यास्त, पहा सूर्यास्त. खूप खूप मजेदार सूर्यास्त. पहा सूर्यास्त, मस्त मस्त सूर्यास्त. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ सायंकाळ सर्वांना. कसे आहात मित्रांनो, ताई दादांनो? शुभ सायंकाळ सर्वांना. पहा कसा परिसर आहे. खूप छान सुंदर परिसर. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. राजू दादा, जय शिवराय, जय शिवराय राजू दादा. शुभ सायंकाळ राजू दादा. खूप खूप धन्यवाद राजू दादा तुमचे. राजू दादा म्हणत आहेत हाय, लाईक डन. धन्यवाद राजू दादा. राजू दादा म्हणत आहेत बाय. राजू दादा का लगेच चालले राजू दादा? चहा पाणी झालं का राजू दादा?
शोभाताई जय शिवराय, जय शिवराय शोभाताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ ताई, झाला का चहा पाणी? शुभ सायंकाळ ताई. नमस्कार दादा, नमस्कार म्हणत आहे शोभाताई, खूप खूप धन्यवाद शोभाताई. जय शिवराय शोभाताई. शोभाताई म्हणत आहेत नमस्कार राजू दादा.
शरीर में
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण ताई श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय बजरंग बली. हे पहा, NH 4 हायवेचं काम चालू आहे ताई. पहा. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद ताई. चहा पाणी झाला का ताई? चहा पाणी झालं का ताई? शुभ सायंकाळ सगळ्यांना म्हणत आहे शोभाताई. तुम्हाला पण शोभाताई शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ शोभाताई तुम्हाला पण. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला चहा दादा? हो का ताई, खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला चहा म्हणत आहे शोभाताई, खूप खूप धन्यवाद. शोभाताई, पाऊस झाला काय दुपारी? अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा. शुभ सायंकाळ अनिल दादा. लाईक केले आहे, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे अनिल दादा. लाईक केले दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. NH 4 हायवेचं ट्रॅफिक बघा अनिल दादा. शोभाताई, प्रताप दादा जय शिवराय म्हणतात, जय भीम. अनिल दादा, तुम्हाला पण जय शिवराय, जय भीम. शुभ सायंकाळ दादा. लाईक डन दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, दादा. शोभाताई म्हणत आहेत अनिल दादा नमस्कार.
अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई नमस्ते, जय शिवराय, शुभ सायंकाळ ताई. खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल. लाईक डन, धन्यवाद ताई, शुभ सायंकाळ तुम्हाला. ज्ञानदीप ताई, चहा झाला का? झाला दादा, थोडा पाऊस झाला संध्याकाळी. हो का शोभत आहे? इकडे नाही झाला. ज्ञानदीपताई म्हणत आहेत शुभ सायंकाळ. ज्ञानदीपताई म्हणत आहे चहा झाला. हो का ताई? खूप खूप धन्यवाद ताई, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले. अनिल दादा, नाही गाडी चालवत मी, पायी चाललो आहे. चालती बोलती लाईव्ह घेतलेली आहे अनिल दादा. अनिल दादा, चालती बोलती लाईव्ह घेतलेली आहे, गाडी नाही चालवत. हां, दुपारी थोडी घेतलेली गाडीवर, पण मी तसा खिशातच मोबाईल ठेवलेला. आत्ता गाडी नाही आहे राजू अनिल दादा. हे पहा, बघा, ज्ञानदीप ताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. गाडी चालवताना काळजी घ्या दादा, पाहिजे तर लाईव्ह नंतर दादा. हो हो अनिल दादा, पण अनिल दादा मी गाडीवरती नाही, पायी चालत आहे. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीपताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीपताई, तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सायंकाळ सर्वांना. बघा, NH 4चे ट्रॅफिक, किती ट्रॅफिक आहे. काल इथेच ट्रॅफिक पॅक झालेले. चलते चलते लाईव्ह, ते पण हायवे कामात आहे दादा. हो, हायवे कामाला आहे दादा. हो दादा, अनिल दादा, NH 4 आहे, पुणे ते बेंगलोर हायवे आहे. पुणे ते बेंगलोर हायवे NH 4 काम चालू आहे. आता सहा पदरी होणार आहे. पहिला चार पदरी होता, आता सहा पदरी होणार आहे अनिल दादा.
संदीप दादा, जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा. शुभ सायंकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा म्हणत आहेत, नमस्कार प्रताप दादा. नमस्कार संदीप दादा. अनिल, संदीप दादा म्हणत आहेत, अनिल दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. चहा झाला का संदीप दादा, अनिल दादा? चहा झाला का संदीप दादा, अनिल दादा? पोट चायले हो का? चालेल चालेल. चहा झाला माझा म्हणत आहे संदीप दादा. हो का दादा? चालेल दादा, माझा पण दुपारी झालेला आहे चहा दादा. खूप खूप धन्यवाद तुमचे अनिल दादा, संदीप दादा, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. पहा NH 4चे ट्रॅफिक. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. कुठलं गाव आहे? कोल्हापूर आहे दादा. संदीप दादा, कोल्हापूर आहे. संदीप दादा, कोल्हापूर आहे. हे पहा. चला ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सायंकाळ.
हे पहा कसे काम चालू आहे बघा, इथं उड्डाण पूल होणार आहे. पहा ताई दादांनो, इथं उड्डाण पुलाचं काम चालू आहे. पहा, इथं उड्डाण पुलाचं काम चालू आहे ताई दादांनो. इथं उड्डाण पूल होणार आहे मोठा. पंचगंगा नदीवरून जाणारा उड्डाण पूल होणार आहे इथे. पहा कसं ट्रॅफिक आहे आता, संध्याकाळी चालू झाले ट्रॅफिक आता. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चाललंय आपलं फिरायचं, काय करायचं, जा जा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर दादा बाय, खूप खूप धन्यवाद दादा. चला, बंद करतो आता, नंतर चालू करतो.